नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा चित्रपटाबद्दल ज्याची चर्चा गेल्या दिवसापासून सुरू होती. तो म्हणजे प्रभासचा the raja Saab. Baahubali, Saaho, Salaar अशा मोठ्या ॲक्शन चित्रपटानंतर प्रभास आता एक वेगळ्याच रूपात म्हणजे हॉरर कॉमेडीच्या अवतारामध्ये आपल्यासमोर आला आहे. पण प्रश्न हा आहे की प्रभासचा हा जुना रोमॅन्टिक आणि विनोदी अंदाज खरंच प्रेक्षकांना आवडलाय का, की ही एक फक्त मोठी हाईप आहे? चित्रपटात जास्त हॉरर आहे का कॉमेडी आहे? तीन तासांचा वेळ देण्यासारखा हा सिनेमा आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता हा रिव्ह्यू पूर्णपणे ऑनेस्ट आणि स्पॉइलर फ्री असल्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी थोडक्यात माहिती घेऊया. या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत मारुती, जे की कॉमेडी चित्रपटांसाठी ओळखले जातात. मुख्य भूमिकेत आहेत आपला रेबेल स्टार प्रभास. त्यांच्यासोबतच संजय दत्त, मालविका मोहनन, निधी अगरवाल आणि रिद्धी कुमार यांच्यासारखे काही कलाकार आहेत. आता ही एक हॉरर कॉमेडी आहे, म्हणजे यामध्ये तुम्हाला हसवायचा आणि घाबरवायचा प्रयत्न एकाच वेळेस केला जातो. आता बजेट खूप मोठं असल्यामुळे त्याच्यातले सेट्स आणि व्हिज्युअल्स खूप भव्य आहेत. पण फक्त मोठं बजेट असूनही चालत नाही, तर कथाही तितकीच दमदार असावी लागते. तर मग जाणून घेऊयात कथेचा थोडासा अंदाज. कथेची सुरुवात होते राजू म्हणजे प्रभासपासून, जो की एक अतिशय बिंदास आणि हॅप्पी गो लक्की मुलगा आहे. तो आपल्या आजीसोबत म्हणजे झरीना वहाब यांच्यासोबत राहत असतो. आजीला अल्झायमरचा त्रास असतो आणि ती सतत आपल्या हरवलेल्या पतीची म्हणजे संजय दत्तची आठवण काढत असते. आजीच्या हट्टापायी राजू आपल्या आजोबांना शोधण्यासाठी एका जुन्या आणि रहस्यमय राजवाड्यात पोहोचतो. पण तिथे गेल्यावर त्याला समजते की हा राजवाडा साधासुद्धा नाहीये, तर झपाटलेला आहे. तिथे काही अमानवी शक्ती आहेत. आता प्रश्न हा पडतो की राजूच्या आजोबांचं नेमकं काय झालं, संजय दत्तचा रोल काय आहे आणि या भूतांच्या वाड्यातून राजू सुखरूप बाहेर पडेल का, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला थिएटरमध्येच जावं लागेल. चला आता मेन मुद्द्यावर वळूया. चित्रपटात काय भारी आहे? पहिलं म्हणजे की प्रभासचा स्वॅग. प्रभासला खूप वर्षांनी अशा हलक्या फुलक्या रोमॅन्टिक आणि विनोदी रोलमध्ये बघणे खरंच चाहत्यांसाठी एक व्हिज्युअल ट्रीट आहे. त्याचा स्क्रीन प्रेझेन्स आणि स्टाईल आजही जबरदस्त आहे. डार्लिंगवाली फिलिंग नक्कीच येते. झरीना वहाब यांचा अभिनय, आजीच्या भूमिकेत त्यांनी खूपच छान काम केले. त्यांचे इमोशनल सीन्स मनाला स्पर्श करतात. तिसरं म्हणजे की व्हिज्युअल्स, राजवाडा, सेट्स आणि काही सीन्स चित्रपटाचं खूप श्रीमंत असल्यासारखा दर्जा दिला आहे. मोठ्या पडद्यावर हे सगळं बघायला खूप छान वाटतं. पण मित्रांनो, नाण्याची दुसरी बाजूसुद्धा असते आणि ती म्हणजे की थोडीशी निराशजनक आहे. याच्यातले जर वीक पॉईंट बघायचे झाले तर पहिला आहे की स्क्रीन प्ले. सर्वात मोठी अडचण म्हणजे चित्रपटाची स्टोरी आणि स्क्रीन प्ले. दिग्दर्शक मारुती यांनी हॉरर आणि कॉमेडीचा बॅलन्स साधलेला नाही आहे, कारण जोक्स हसवत नाही आणि हॉरर सीन्समध्ये भीती वाटत नाही. सगळंच काही जुन्या पद्धतीचे म्हणजे आउटडेटेड वाटतं. दुसरं म्हणजे की ड्युरेशन. चित्रपट जवळजवळ तीन तासाचा आहे.
फर्स्ट हाफमध्येच सिनेमा खूप रेंगाळलेला वाटतो. असं वाटतं की उगाचच सीन्स वाढवले. एडिटिंग अजूनही क्रिस्प असायला हवी होती. तिसरं आहे लॉजिकचा अभाव. हॉरर कॉमेडी असली तरी काही गोष्टींना लॉजिक असावं लागतं, पण इथे अनेक ठिकाणी प्रश्न पडतात की हे काय घडतंय आणि हे का घडतं. हिरोईन्सचा वापर फक्त गाण्यापुरताच आणि ग्लॅमरसाठीच केला आहे, त्यांच्या पात्रांची खोली नाही आहे. आता फायनल मुद्दा की हा चित्रपट बघावा की नाही. बघा, जर तुम्ही प्रभासचे डायहार्ड फॅन असाल तर तुम्हाला काही विचार करण्याची गरजच नाही. प्रभासची स्टाईल्स आणि स्वॅगसाठी तुम्ही हा चित्रपट नक्कीच एकदा एन्जॉय करू शकता. थिएटरमध्ये शिट्ट्या वाजायलाही काही मुमेंट्स नक्कीच मिळतील. पण जर तुम्ही एका तगड्या म्हणजे जसं की स्त्री टू किंवा असे अजून काही जे जबरदस्त हॉरर कॉमेडीचे चित्रपट असतात त्यांच्यासारखी अपेक्षा घेऊन जाल तर तुमची नक्कीच निराशा होईल. आता हा एक ॲव्हरेज टाइमपास मूवी म्हणू शकतो. मेंदू घरी ठेवूनच गेलात तरच तुम्हाला मजा येईल. माझ्याकडनं ह्या चित्रपटाला पाचपैकी अडीच स्टार भेटतील. तुम्ही जर हा चित्रपट पाहिला असेल तर तुम्हाला कोणता सीन आवडला आणि तो कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जाणून घ्यायला नक्की आवडेल की प्रभासचा कॉमेडी अवतार तुम्हाला आवडला की ॲक्शन अवतारच बरा आहे. धन्यवाद.